किंवा कालच्या मुलाखतीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगाने ही गोष्ट सांगितलेली आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस कट ऑफ डेट असेल आणि त्या अगोदर ज्या केंद्रीय निवडणूक आयोगाने याद्या त्यांना दिल्या त्याच याद्या फायनल असतील. बाकी दुबार वगैरे तो मुद्दा मी डिटेल घेत नाही, कारण ते गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत किंवा जनतेला माहिती आहेत. जर एक जुलै दोन हजार पंचवीस महाराष्ट्र निवडणूक आयोगानं कट ऑफ डेट दिलेली असेल आणि ती प्रारूप यादी असेल आणि ती फायनल यादी असेल तर त्या यादीनुसार इंदापूर शहरातलं नगरपालिका हद्दीतलं एकूण मतदान किंवा एकूण मतदार चोवीस हजार पाचशे एकतीस होता आणि जी आता अंतिम यादी जी आलेली आहे त्यानुसार एकूण मतदार आहे चोवीस हजार आठशे एकोणतीस, म्हणजे अंतिम यादीत दोनशे अठ्ठ्याण्णव मतांनी वाढ झाली आहे. एक एक मत महत्वाचं आहे. एक, सहा आणि नऊ या तीन प्रभागामध्ये ही मोठ्या संख्येनं वाढ आहे तीनशे अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठ्याण्णव मतदारांची. निवडणूक आयोगाची जर भूमिका असेल की एक जुलैच्या यादीप्रमाणेच फायनल यादी आहे त्याप्रमाणे ते मतदारसंख्या असेल तर चोवीस हजार पाचशे एकतीसच मतदारसंख्या असली पाहिजे. परंतु इंदापूर तहसील कार्यालय किंवा नगरपालिका, मग बनसोडे साहेब तहसीलदार असतील किंवा ढगे साहेब मुख्याधिकारी असतील, यांनी जी नवीन मतदार यादी बनवलेली आहे त्याच्यामध्ये दोनशे अठ्ठ्याण्णव मतदारांची संख्या कशी काय वाढलेली आहे. वाघमारे हे जे निवडणूक आयोग आहेत महाराष्ट्राचे आयुक्त आहेत त्यांच्यामध्ये आणि यांच्या बोलण्यामध्ये तफावत कशी आहे ही गंभीर समस्या आमच्या समोर आहे, गंभीर प्रश्न आमच्या समोर आहे. आता काल निवडणूक आयोगाचं त त प प होत होतं, त्यांना उत्तर देता येत नव्हती. अख्ख्या महाराष्ट्राने किंवा ज्या ज्या लोकांना जगामध्ये मराठी समजते त्यांना सगळ्यांना समजलं की निवडणूक आयोगाला पत्रकारांच्या एकाही प्रश्नाचे उत्तर देता येत नव्हते. मी सगळ्या पत्रकारांचा त्याही पत्रकारांचा आभार मानतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये पहिल्यांदा डेअरिंग केली, धाडस केलं सरकारला प्रश्न विचारायचं. तर दुबार असतील, बोगस मतदार असतील, बाहेरचे मतदार असतील, या प्रभागातून त्या प्रभागातले मतदार असतील, या संदर्भामध्ये थोड्या वेळापूर्वी माझा आणि सीओ ढगे साहेबांचं बोलणं झालं. त्याच्यामध्ये मी त्यांना हे सांगितलं की एक तारखेला मुंबईला जो मोर्चा झाला आणि त्यामध्ये महाविकास आघाडीनं जी भूमिका घेतली की लोकशाहीवर हल्ला आहे, त्यामध्येच राज ठाकरेंनी एक भूमिका घेतलेली आहे की जर मतदार बोगस मतदार आला तर त्याचा सत्कार करायचा किंवा त्याला ठोकून काढायचा. नगरपालिकेमध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक असते, त्याच्यामुळे त्याचं गांभीर्य जादा वाढतं ह्या स्टेटमेंटचं. विधानसभा लोकसभा नेत्यांसाठी निवडणुका लढवल्या जातात आणि इथं कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि एकही मतदार समोर दिसला बोगस तर तिथं प्रतिक्रिया येणार आहे. आणि ही गोष्ट मी तीन आठवड्यापूर्वी सांगितली होती. राज ठाकरे जे काल बोलले ही गोष्ट मी तीन आठवड्यापूर्वी सांगितली होती की त्यांचे सत्कार केले जातील, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. मला महाराष्ट्रामध्ये कुठं होईल, बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होईल, परंतु इंदापुरामध्ये ही शंभर टक्के परिस्थिती निर्माण होणार आहे. ही माझी विनंती आहे बनसोडे साहेब तहसीलदारांना आणि ढगे साहेबांना की ही परिस्थिती इंदापूरमध्ये येऊ देऊ नये. मतदार जर बाहेरचा आला किंवा दुसऱ्या या प्रभागातून दुसऱ्या प्रभागात गेला, नगरसेवक किंवा नगराध्यक्ष हा बाहेरच्या मतावरती किंवा नगरसेवक हा दुसऱ्या प्रभागातल्या मतावरती नाही झाला पाहिजे. त्याच प्रभागातल्या लोकांनी मतदान करून मतदान करून तो निवडून आला पाहिजे. तर हा इशारा मी बनसोडे साहेबांना आणि शिवनगर साहेबांना देऊ इच्छितो की याचं एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे. निवडणूक आयोगाला देता आलेलं नाही काल. तुम्ही इंदापूर शहरामध्ये जबाबदार, आता आम्ही मुंबईला जाऊ शकत नाही किंवा इथला नागरिक मतदार मुंबईला जाणार नाही, तर याची जबाबदारी तहसीलदारांची आणि मुख्याधिकाऱ्यांची राहणार आहे उद्या, किंवा जो कोण आर ओ असेल, रिटर्निंग ऑफिसर असेल, निवडणूक निर्णय अधिकारी त्याची राहणार आहे. तर हे दोनशे अठ्ठ्याण्णव मतदार कसे काय वाढलेले आहेत? निवडणूक आयोग महाराष्ट्राचं वेगळं सांगते, इंदापूर नगरपालिकेची यादी जी आली ती वेगळी सांगते, आकडे वेगळे सांगताय. दोनशे अठ्ठ्याण्णव म्हणजे खूप मोठा संख्या आहे. त्याच्यामुळं ह्याची ह्या बाबी गोष्टी गंभीर गांभीर्याने घेतल्या पाहिजे, त्याचं एक्सप्लेनेशन आम्हाला शिवून दिलं पाहिजे. मी यानंतर भविष्यामध्ये दोन चार वर्षांनी पुन्हा मी आपल्यासमोर येईन, डिटेलमध्ये येईन, नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये येईन, उमेदवारांसंदर्भामध्ये चर्चा करेन, भाऊंशी चर्चा करून, हर्षवर्धन पाटलांशी चर्चा करून. तुमचे काय प्रश्न असेल तर विचारा.
असं समजते तुमचा पक्ष आणि भाजप एकत्र आघाडी करायचं चिन्ह आहे, तशी चर्चा आहे.
चर्चा मी तुमच्याकडनं ऐकतोय मी, आणि जे काही चर्चा करून आणल्या जात आहेत ना त्यात काही तथ्य नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये या चर्चेमध्ये वास्तविकता नाही.
तुम्हाला ह्या गोष्टी समजतील नंतर. भाजपच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची आघाडी होऊ शकत नाही. लोकल लेवलचे प्रश्न वेगळे असतात, लोकल लेवलच्या समस्या वेगळ्या असतात, स्थानिक समीकरण वेगळे असतात, त्या त्याप्रमाणे हर्षवर्धन पाटील साहेब निर्णय घेतील.
नगराध्यक्षपदासाठी भरत शेठ शहा यांनी काल गारटकर यांची भेट घेतली. आता ते नगराध्यक्षपदासाठी भेटले की दुसरी कुठली राजकीय चर्चा झाली किंवा अजून काय चर्चा झाली, तुम्ही कसं पाहता त्यांच्या भेटीकडे?
मी एवढं सांगेन, राजकारणामध्ये सगळ्यांच्या गाठीभेटी होत असतात, घेतल्या पाहिजेत, भविष्यात बी घेतल्या जाणार, सगळे एकामेकाला भेटणार, आपापली बाजू मांडणार किंवा आपाप आपापल्या पक्षासाठी किंवा निवडणुकीसाठी तयारी करणार, निवडून येण्यासाठी तयारी करणार, त्याच्यामध्ये या गाठीभेटी चालणार. पण महाविकास आघाडीचा किंवा हर्षद पाटील साहेब सांगतील नगरसेवक पदाचा उमेदवार तोच इंदापूर शहरामध्ये निवडून येणार ह्याची तुम्ही खात्री बाळगा. बऱ्याच गोष्टी काही आता बोलता येत नाहीत, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये काही झालं तरी उमेदवार निवडून हा आमच्याच पॅनलचा, आमच्याच पक्षाचा येईल.
हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा गावामध्ये किंवा शहरामध्ये रंगलेली आहे. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं? पक्षप्रमुख किंवा पक्ष एक.
ह्या चर्चेमध्ये काही तथ्य नाही. ज्या वेळेस भाऊ भाजपमध्ये होते, काही ठीक आहे, मतभेद असतील, त्यावेळेस भाजपमध्ये भाऊंचं मन रमत नव्हतं, कारण तो पक्ष अल्पसंख्याक विरोधी आहे, वारंवार सिद्ध झालेला आहे. आणि भाऊने अशी कधीच भूमिका घेतली नाही अल्पसंख्याकांच्या विरोधामध्ये. त्याच्यामुळं आज ती परिस्थिती नाही. पवार साहेबांचं आणि भाऊंचं एकदम चांगलं बॉन्डिंग आहे, त्यामुळे ह्या अफवा ज्या पसरवल्या जात आहेत त्या अफवा फक्त डॅमेज, इमेज डॅमेज करायला पसरवल्या जातात, खास करून अल्पसंख्याक लोकांच्या मध्ये, बुद्धिस्ट लोकांच्या मध्ये. त्याच्यामुळे काही तथ्य नाही ह्या चर्चेमध्ये.
नगराध्यक्षपदाचा चेहरा कोण असेल?
हे चार पाच दिवसात समजेल, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पण स्ट्रॉंग चेहरा असेल, तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल त्या चेहऱ्याच्या संदर्भामध्ये.
भरत शहा यांच्यासाठी चाचपणी झाली.
ते मी नाही सांगू शकत आता, त्यांचं भाऊंची त्यांचे काही ते काही निर्णय घेतील ते आमच्यासाठी फायनल असेल.
इथले जे पी आय होते त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आलेली, तुम्ही कसं पाहता त्याकडे?
मला म्हणजे आभार मानतो मी आदरणीय सुप्रियाताई सुळेंचं आणि आदरणीय पवार साहेबांचं. स्वतः अन्याय झाल्यावरती कार्य करण्यासाठी सुप्रियाताई सुळे पोलीस स्टेशनला आल्या.
त्यांनी एस पींच्या बरोबर आमची मिटिंग घडवून आणली. त्याचबरोबर एक आठ दिवसांनी मी पवार साहेबांना भेटायला गेलो. त्यांना ती अगोदर माहिती मिळाली होती आणि त्यांनी पुन्हा पवार साहेबांनी माझ्याकडनं माहिती घेतली. मी त्यांना सांगितले की जो कायदा रद्द झालेला आहे त्या आधारे गुन्हा दाखल झालेला आहे आणि दुसरा जो गुन्हा एकशे पस्तीस मुंबई पोलीस ऍक्ट किंवा महाराष्ट्र पोलीस ऍक्ट याच्यामध्ये सुद्धा माझा काही संबंध नाही. तर पवार साहेबांनी मला सांगितलं मी एस पीशी बोलतो. पंधरा वीस दिवसापूर्वी गोष्ट आहे, प्रक्रिया सुरू असतात. मी आदरणीय पवार साहेबांचा, सुप्रियाताईंचा आभार मानतो की त्यांनी कार्यकर्त्यांच्या स्तरामध्ये एक खंबीर भूमिका घेतली आणि या याला जावं लागलं. मला त्यात काही विशेष वाटत नाही. आणि दुसरा काय रुटीनचा एक भाग असतो प्रशासनामध्ये, चुकीचा अधिकारी असेल तर त्याला पनिशमेंट, शिक्षा झाली पाहिजे. संविधानावर आधारित किंवा कायद्याचं राज्य असलं पाहिजे. नवीन पी I यांना म्हणजे मी स्वागत करतो. इंदापूर शहरामध्ये जे पूर्वी काही खोटे गुन्हे दाखल झाले असतील किंवा दारू, मादका, जुगार, गुटखा ह्या गोष्टी त्या बंद करतील अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं. त्यांना त्यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. ठीक.